देवराम लांडे यांची म्हसा यात्रेची बैल खरेदी अंतिम टप्प्यात. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी बेल्हे बैल बाजारातून म्हसा यात्रेसाठी निवडक व पसंतीची 1 नंबरची शर्यतीची बैल खरेदी केली. यात काळा मोरा, काळा बांडा व विविध रंगाची शर्यतीची बैल खरेदी केली. यावेळी देवराम लांडे यांच्यासोबत हरिभाऊ मुकणे, लहू नांगरे, बाबू नवले, विठ्ठल डोंगरे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातून बेल्हे, चाकण व इतर ठिकाणाहून देवराम लांडे यांना चांगले बैल खरेदी करण्यासाठी फोन आल्यावर ते स्वतः घरी जाऊन बैल खरेदी करतात व चांगला घरगुती बैल असल्यास त्यांना संपर्क करा असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे. त्यांची ही सलग 25 वर्षांची अखंडित परंपरा असून यावर्षी देखील म्हसा यात्रेला त्यांचा व त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत सहलीसाठी सहभाग होणार असून त्यांची सध्या याच यात्रेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. या म्हसा यात्रेला देवराम लांडे यांच्याकडून येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूला व शेतकऱ्यांना चहापाणी व जेवणाची राहण्याची उत्तम व्यवस्था केली जाते व करमणुकीचे कार्यक्रम देखील ठेवले जातात.
नाव काय? सैतान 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 सैतान.
जाऊ द्या माशावर सांगा 65 जास्त नाही. हा आपले खोड नाही सापडायची गाडी.
ये पुढे.
पाठवाय येऊ द्या माग पाहून त्याला काय बाय.
सैतान सैतान सैतान
त्यांना तुमच्या गाड्यांच्या हातात. ओ चला सुभाष शेठ, बाबू शेठ, करा चला.
सैतान
हा माझ्याकडून घेतलाय.
सैतान.
बस बस बस, घ्या त्यांची घ्या.
पिंपरी यांच्या ना रेवजी थोरात खर तर यांचा शर्यतीचा हा काळा मोरा बैल आपण या ठिकाणी खर तर खरेदी केलेला आहे. या ठिकाणी आमच्या राजकीय गुरु आदरणीय नांगरे गुरुजी असतील, आमचे हरिमामा असतील, ही सगळी मंडळी खर तर हा गोरा आम्ही झुपून उद्या झुपणार आहेत आणि झुपल्याच्या नंतर आम्ही त्यांना पैसे देणार आहेत अशी आमची बोली झाले. तरी पण आम्ही त्यांना आता ते घरी घेऊन येणार आमचे बैल. त्याच्यामुळे निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा, काय नाव आहे त्याचं? सैतान. दोन्ही खांदी पळतो का? आणि आता चांगल्या प्रकारचा व्यवहार हा या ठिकाणी केल्यामुळं आपण त्यांना ह्या बैल कुठे कुठे तुम्ही घालायला पाहिजे?
बरेच जत्रा गाजावे.
तुमचं नाव काय पूर्ण?
रेवजी नानू थोरात,
रेवजीभाऊ नानोबा थोरात. हा तालुका आणि जिल्हा?
पारनेर, अहमदनगर,
मला ओळखीता तुम्ही? व्यापारी मला ओळखीता का? ओके, चला धन्यवाद. आपण यांना हाय चला एकदा.
हा
हॅलो शेत वाघा, मी झोपितो बरा मला जर मी तर हराय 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 गोरा कर्नाटक गोरा जोडी घातला तो.
घेतले का बरोबर? हा टाका बेले बैल बाजारात.
चला चला
कुठं राही ना.
अरे
अरे
सैतान.
कडेला घातला आता ना मग बाकी पावला.
आधार पावला असं इकडे ते. बॅग बांध रे.